दादा, तुमची एक कंप्लेंट आली आमच्याकडे.
काय कंप्लेन आली?
तुमची फ्रँकी झाल्यानंतर पुढे दहा दिवस पोरं कॉलेज करतात. त्यामुळे दाखवतं की आम्हाला काय करताय.
जरूर जरूर दाखव. आप- आम्ही अंड्याची बनवतो फ्रँकी, अं, पनीर फ्रँकी बनवतो आणि चिकन फ्रँकी सुद्धा बनवतो.
अंड फोडून टाकलं.
हे गेलं अंड.
त्या अंड्यामध्ये काय काय मिक्स करणार? फक्त अंडे?
फक्त अंड. ही आमची स्पेशल आहे. हा, मीठ टाकले. हे अंड टाकलं.
फ्रँकी किती मिनिटात बनणार सांग?
दोन मिनिट.
फक्त दोन मिनिटामध्ये फ्रँकी बनणार.
फक्त दोन मिनिट. हे आमचे चपात्या आहेत, हे आम्ही घरगुती बनवतो.
बरोबर.
हा.
आता अंडे झालं, चपाती झालं, तर काय टाकणार?
आता यावर शेजवान येतो आणि नूडल्स येतात.
ते किती रुपयाला मिळते?
ही फ्रँकी तीस रुपयाला असते.
फक्त तीस रुपयाला?
फक्त तीस रुपयाला.
आणि एवढं सगळं?
एवढं सगळं.
काय तरी फ्रँकी काय द्यावं लागेल सांग काय?
नगरपालिकेसमोर निंबाळकर फ्रँकी.
बाकी झाली काय?
झालं. कलर बघता का? त्यानंतर आपण यात शेजवान घालतो. शेजवान सुद्धा आम्ही घरात शेजवान सुद्धा घरात बनवतो.
घरात कोण काय?
जे काही तुम्हाला दिसतंय इथं सगळं घरात बनवलेलं आहे, बाहेरून काहीच नाही. तुम्हाला जसं पाहिजे तसं भेटतं, झणझणीत पाहिजे, जसं पाहिजे तसं. हे नूडल्स जास्तीत जास्त दोन मिनिटं लागतात आपल्याला.
ते
येस. हा गेला कांदा.
आता आता हे काय टाकायला टाकायला
चीज आहे, लिक्विड चीज आहे.
तीस रुपयाला चीज पण येणार?
हो.
तीस ला झाली तयार.
येस.